कारण कोकणातलं एक जण सध्या भेताडाकडेच बघत आहे चांगला माणूस होता राहो तो त्याला काय झालं कळन आणि मह्या नादी लागल्यावर अरे हे आग्या मोळ कुड कुड चावण मग बस खाजी सगळ्या दुन्यात मला एक नाही कळालं माझा माझ्या मराठा समाजाला या सोलापूर जिल्ह्यातून करोडो मराठा समाजाला राज्यातल्या एक प्रश्न विचारायचा माईबापा हो, मी कधीच म्हणलो नाही की तुम्ही मराठवाड्यात येऊ नका मी कधीच बोललो नाही मराठवाड्यात आल्यावर तुम्हाला बघून घेईन का बरं मग जर माझ्या मराठ्यांनी किंवा म्या तुम्हाला पायच लावला नाही तुम्ही जाणून बुजून का भांडणं खेळता आमच्याशी मी जर माझा समाजाचा लढा माझं रक्त जाळून इमानदारीला लढत असलो तुम्हाला अडचण का काय त्यांनी अडचण सांगून टाकली मी तुम्हाला ते सांगतो तुमच्या जर ध्यानात नसली राहिली तर त्यांनी सांगितलं मी मराठवाड्यात जातो काय करतो बघून घेतो एक तर मी बोलिलच नाही आणि आला तरी तू मग काहीच बघू शकत नाही कारण मी कपडे घातलेले असते तर तू काय तू त्यामुळे मी विकायला शहाण्या तालमितला नाही तू काय माहिती लागू नको बाबा माझी विनंती येईन मी तुम्हाला इतक्याच जनतेसमोर सांगतो मी दादा म्हणतो त्यांना कारण सन्मान मी मोठ्यांचा करतो आता याच्या पलीकडे याच्यानंतर जर बोलले तर धुलाई कारण मी काय मरायला भेट नाही आणि माझ्याजवळ काही नाही बी माझ्याजवळ काय काय येते ही सगळी संपत्ती आता एक मुद्दा त्यांनी सांगितला त्यांना सोलापूर जिल्ह्यातून माझं आव्हान आहे याच्यानंतर बोलू नका मी माझ्या जातीसाठी लढतोय तुमचं आमचं वैर नाही आम्ही तुमचा सन्मान करतो सन्मान शब्दाचा अर्थ समजून घ्या नसता मी जर पिसळलो तर पिसळ मग काय करत असतं माहिती आहे ना तुम्हाला मग अवघड मग होईल दुसरं सांगितलं त्यांनी आमच्या आमच्या देवेंद्र फडणवीस साहेबाला बोलायचं नाही <laughs> तुमचा तुमचा कस काय तुम्ही सगळे सोयरे भी नाही दोघं तुमचं नातं एका रात्री जुळलं कसं काय तुमचा कस काय तुमची तुमचं आणि तुमची जात ही मराठा आहे आणि मराठ्यांनी अन्यायाच्या विरुद्ध लढायचं असत तुमचा नेता आणि पक्ष नाही तुमचा बाप जनता ही समाज तुमचा बाप ही जात अगोदर बाप असते जात हीच बाप नेता बाप नाही पक्षीय बाप नाही याला म्हणतेच क्षत्रिय शहाण्णूकोळी मराठा आता शहाणव कुळीची आमची अडाण्यांची मी अडाणी बरं का मला काही कळत नाही बरेच जण म्हणतात ती चौथी नापाशी चौथी नापाशी पण कस का मुटक्यावर पाय देऊन भादरिल तुम्हाला दिलं की मराठाला आरक्षण उलशिक का व्हाय ना बा दिलं नाही राहिलेला बी पुढच्या धक्क्यात देणारशी आणि त्याने नाही दिलं त्यांचे पारडेच म्हणून समजायचं सगळे